आता हे काय नवीन असं तुम्हाला सुद्धा वाटेल हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, पण हो, मला पण तसंच वाटलं होतं. पण हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश म्हणजे माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजवरती हीच कॉमेंट होती की प्लीज ऑथेंटिक व्हाईट कलरचं धोतर कसं वेअर करायचं हे प्लीज व्हिडिओ बनवा, हा व्हिडिओ बनवा. खूप दिवसापासून मी ट्राय करते पण माझ्याकडे हे धोतर अवेलेबल नव्हतं. सो आता मला माझ्या आजोबांचं धोतर सापडलं तर म्हटलं चला याच्यावरचा हा व्हिडिओ बनवूया आणि फायनली आज मी त्याच्यावरचा हा व्हिडिओ बनवते आहे. जसं मला जमतं तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तसं मला 2-3 पद्धतीने जमतं, पण ही एक पद्धत मी दाखवते. जर हा व्हिडिओ चांगला स्प्रेड झाला, जर तुम्हाला आवडला तर मी दुसऱ्या ज्या 2 पद्धती आहेत त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. तर इथे एकदम एकदम सिम्पल असं मी धोतर घेतलेलं आहे, ज्याला एकदम छोटासा असा काठ आहे, जो की ग्रीन कलरमध्ये आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही छान आजकाल खूप असे काठामध्ये धोतर्स निघालेले आहेत व्हाईट कलरमध्ये सुद्धा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सगळ्यात पहिले आपल्याला सेंटरला एक गाठ बांधून घ्यायची आहे धोतरच्या. तर मी दोन्ही साईडला सेम धोतर ठेवलेला आहे, कपडा ठेवलेला आहे आणि सेंटरला अशा पद्धतीने इथे दोन घट्ट अशा गाठी मी बांधून घेतलेल्या आहेत, कारण की आपलं जे पूर्ण धोतर आहे ते याच्यावरतीच डिपेंड असणार आहे. सो मी इथे घट्टसर अशा या दोन गाठी बांधून घेतल्यात. आता डाव्या बाजूचा जे धोतराचा कपडा आहे तो उचलून वरच्या बाजूला घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्या या वरच्या टोकाकडून खालच्या टोकापर्यंत आपल्याला आता प्लीट्स काढून घ्यायच्या आहेत. या प्लीट्स एकदम छोट्या छोट्या काढायच्या आणि शेवटची जी प्लीट आहे ती थोडीशी मोठी काढायची, जेणेकरून आतल्या ज्या प्लीट आहेत आपण जेव्हा काष्टा घालणार तेव्हा त्या आतल्या प्लीट्स बाहेर येऊ नयेत. तर तुम्हाला इथं जमतील तशा पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या प्लीट्स काढून घ्या. तर शक्यतो पुरुषांना ना लेडीजसारखं बोटांमध्ये वगैरे फॅब्रिक पकडून प्लीट्स काढता येत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने हातामध्ये पूर्ण प्लीट्स पकडून त्या प्लीट्स कंप्लीट करू शकता. शेवटची जी प्लीट आहे ना त्याचं तोंड जे आहे ते आतल्या बाजूला आलं पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्यानंतर प्लीट हातामध्ये घट्ट अशा पकडून डावा पाय थोडासा वरती उचलून डाव्या पायाच्या खालच्या बाजूने पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने घ्यायचं. आता बघू शकाल तुम्ही आतमधली जी प्लीट आपण आतल्या बाजूला टाकली होती शेवटची प्लीट, ती अशा पद्धतीने वरच्या बाजूला येईल आणि इथे आपला एका पायावरचा काष्टा ऑटोमॅटिकली तयार होईल. आता या प्लीट्स हाताने व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या आणि अगदी सेंटरला पकडून अशा पद्धतीने आतमध्ये टक करून घ्यायच्या. इथं आपला एका पायावरचा काष्टा तयार झालेला आहे, पण तरीसुद्धा बघा हे जे इथलं फॅब्रिक आहे ते इथं लूज राहतात, तर त्याला आपल्याला फिटिंग द्यायची आहे. तर त्याला फिटिंग देण्यासाठी बघा इथं आतमध्ये हा पार्ट लूज असल्यामुळे पाठीमागून सुद्धा तो लूज पडतो, तर त्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आणि हा जो लूज पार्ट आहे तेवढा वरच्या बाजूला उचलून घ्यायचा आणि जिथं आपण गाठ बांधलेली आहे ना तिथं पूर्ण फॅब्रिक असं जमा करून किंवा एक दोन प्लीट्स काढून इथं आपल्याला ते त्या गाठेवरती टक करून घ्यायचं आहे. आता आपला जेवढा पण फॅब्रिकचा लूज पार्ट होता त्याची एकदम फिटिंग व्यवस्थित अशी झालेली आहे आणि एका पायावरचा काष्टा ऑलमोस्ट तयार आहे. पाठीमागून सुद्धा बघू शकाल तुम्ही, पाठीमागून दोन्ही पायांवरचा काष्टा एकदम छान असा दिसतोय. आता फक्त आपला उजव्या पायावरचा काष्टा कंप्लीट करणं बाकी आहे. तर त्यासाठी बघा हे जे वरच्या बाजूचं टोक आहे ते मी उजव्या हातामध्ये पकडलं आहे आणि डाव्या हाताने खालच्या बाजूच्या टोकावरती एक झिगझॅग पॅटर्न तयार करणार आहे मी. इथे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने समोरचा पार्ट तयार करू शकता, पण मी आज तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये दाखवणार आहे. तर फक्त तुम्हाला छोट्या छोट्या प्लीट्स काढत जायचं आहे, ऑटोमॅटिकली खाली झिगझॅग असा पॅटर्न तयार होतो. प्लीट्स पूर्ण जेवढं लूज फॅब्रिक आहे त्याच्या पूर्ण प्लीट्स काढून घ्यायच्या आणि त्यानंतर या प्लीट्स काढून झाल्यानंतर आपल्याला अगदी सेंटरला या टकिंग करून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर बघू शकाल तुम्ही, दोन्ही बाजूने मी तुम्हाला दाखवते. छान असं अरेंज करून घ्यायचा तो झिगझॅग पॅटर्न. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे एखादी छोटीशी पिनसुद्धा लावून घेऊ शकता ॲज अ सेफ्टी म्हणून, पण मी इथे कुठेही पिन वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. डायरेक्टली अशा पद्धतीने आतमध्ये टकिंग करून घेतला आहे थोडासा पार्ट. आता हा जो वरचा पार्ट आहे तो पूर्ण आतमध्ये आपल्याला टकिंग नाही करून घ्यायचा, थोडासाच प्लीट्सचा पार्ट आपल्याला आतमध्ये टकिंग करून घ्यायचा आहे आणि वरचा जो टोकाचा पार्ट आहे ना तो अशा पद्धतीने इथे व्यवस्थित असा प्लीटअप करून घ्यायचा किंवा अरेंज करून घ्यायचा आणि पाठीमागच्या बाजूने कास्ट्यावरून इकडे पुढच्या बाजूला आणून तो आतमध्ये टक करून घ्यायचा. तुम्ही बरेचदा मंदिरामध्ये वगैरे गेल्यानंतर पाहिलं असेल की तिथले जे भटजी असतात किंवा बुवा लोक असतात तर त्यांच्या पाठी कास्ट्यावरती अशा पद्धतीची छोटीशी पट्टी असते आणि ती दिसायला थोडीशी ऑथेंटिक किंवा थोडीशी ट्रॅडिशनल दिसते. त्यामुळे अशा पद्धतीची छोटीशी पट्टी काढा, पाठीमागून सुद्धा लुक छान दिसतो आणि इथे आपला कंप्लीट असा धोतर नेसून तयार झालेला आहे. अगदी ट्रॅडिशनल पद्धतीने इथे कसं धोतर नेसायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही पद्धत आवडली असेल. अजून तुम्हाला जसं की मी सांगितलं 2-3 पद्धतीने मला माहिती आहे कसं नेसायचं किंवा काय वगैरे. जर तुम्हाला त्यासुद्धा पद्धती जाणून घ्यायच्या असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. I hope हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.